हा विषयच असा आहे की ज्याने महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांमध्ये संतापाची लाट पसरवली. शेतकरी काय, सामान्य माणूस देखील हा विषय ऐकेल तर तो चिडून अशी वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीवर नक्कीच नाराज होईल. आणि हा विषय काय आहे तर राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांचे वादग्रस्त वक्तव्य आणि त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साधलेली चुप्पी. आता या संपूर्ण विषयावरून लोक असा देखील प्रश्न निर्माण करतायत की कोकाटेच्या या वादग्रस्त वक्तव्याला चोवीस तास झालेत आणि ते काय बोललेत हे वर्तमानपत्रात छापून आलंय, त्यांच्या वक्तव्याच्या बातम्या देखील झाल्यात, मात्र कोकाटे नेमकं काय बोललेत हे त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांना देखील माहित नाहीये. आता प्रश्न भरपूर आहेत, वक्तव्य देखील बरेच संतापजनक आहेत. वादग्रस्त नेते manikrao kokate यांनी नक्की काय म्हटलंय? कृषी मंत्री असताना त्यांची शेतकऱ्यांसाठी ही अशी वक्तव्य कशी असू शकतात? आणि हे पहिलं वक्तव्य आहे का? तर नाही, अशी अजून वक्तव्य आहे, ती नक्की काय आहेत हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर गेल्या काही दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय. नाशिकमध्ये द्राक्ष, विदर्भात कापूस, मराठवाड्यात सोयाबीन, सगळीकडे शेतकरी संकटात आहे. अशातच शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केली आहे, पण त्यावर कृषी मंत्री manikrao kokate काय म्हणालेत? तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्याचे तुम्ही काय करता? शेतीमध्ये एक रुपयाची तरी गुंतवणूक आहे का त्याची? आता तुम्हाला सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार आहे, शेतीच्या पाईपलाईनसाठी, सिंचनासाठी पैसे मिळतायत, भांडवली गुंतवणूक सरकार देते, मात्र शेतकरी काय करतो? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, लग्न करा. आता कृषी मंत्र्यांची जबाबदारी फार मोठी असते. विदर्भ, मराठवाडा या भागांमध्ये नुकसान झालंय आणि अशी वक्तव्य करणार तर सांगा याची तुम्हीच काय विचार कराल? शेतकऱ्याला सद्यस्थितीत आधाराची गरज आहे आणि दुसरीकडे सरकारचे मंत्री त्यांना असे टोमणे मारतायत. आता हे सगळं कधी झालं तर कोकाटे हे नाशिकच्या दौऱ्यावर होते आणि तेव्हा त्यांना एका शेतकऱ्याने विचारलं, अजितदादा म्हणाले कर्जमाफी होणार नाही, मग नियमित कर्ज भरणाऱ्यांना कर्जमाफी मिळेल का? हा प्रश्न समोरून आला आणि कोकाटे संतापले. त्यांनी लगेच शेतकऱ्याला म्हटलं, पाच दहा वर्ष कर्जमाफीची वाट पाहता, तोपर्यंत कर्ज भरत नाही का तुम्ही? आणि मग लगेच त्यांनी तो साखरपुडा आणि लग्नाचा टोमणा त्याला मारला. आता शेतकऱ्याला एकंदरीत हा टोमणा मारल्यानंतर हा सगळा प्रकार व्हायरल झालाय आणि तो त्यावरती देखील लोकांचा संताप वाढू लागलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार तर म्हणालेत या सरकारच्या संवेदना संपल्या आहेत. तर हर्षवर्धन सपकाळ यांनी तर थेट कोकाटेंना मंत्रिमंडळातून हकलण्याची मागणी केली. पण या सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे अजित पवार यांनी या संपूर्ण विधानाला बगल देण्याचं काम केलंय. अजित पवार यांनी चोवीस तासानंतरही फक्त एवढंच सांगितलं की मला माहिती नाही, मी त्यांच्याशी बोलीन आणि माहिती घेईन. आम्ही काम करत असताना शेतकरी असेल किंवा महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती असेल, आपलं वक्तव्य हे फार विचारपूर्वक त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. लाईटली बोलून कुणाला दुखावण्याचं काही कारण नाहीये, कारण तो लाखांचा पोशिंदा आहे. एकंदरीत अजित पवारांचं हे वक्तव्य होतं. खरं तर हे वक्तव्य त्यांच्याच पक्षातील नेत्याने केली आहेत या बातम्या वर्तमानपत्रात छापून आल्यात, याची टीव्हीवर चर्चा सुरू झाली आहे आणि याची माहिती अजित पवार यांना नाही, हे हाच प्रश्न आहे आणि हेच खरं विश्वास ठेवायला कठीण वाटतंय. याच विषयावर दुसरीकडे महायुतीतील भाजपा नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील विदर्भात नुकसानीची पाहणी केली आणि तेव्हा त्यांनी म्हटलं की कोणत्याही मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नये. शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर त्यांना नुकसान भरपाई देणं ही सरकारची जबाबदारी आहे. कोकाटे काय बोलले याबद्दल मला माहित नाही, ते काय बोलले याची मी माहिती घेईन, ते काही वादग्रस्त बोलले असतील तर आम्ही शेतकऱ्यांची माफी मागू. आता एक गोष्ट लक्षात घ्या, manikrao kokate यांचं हे पहिलं वा-, वादग्रस्त वक्तव्य आहे का? तर नाही. याआधी त्यांनी शेतकऱ्यांना म्हटलेलं, हल्ली भिकारी देखील एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना लागू केली. आणि या वक्तव्यानंतर हे नंतरचं साखरपुडा आणि लग्नाचा तो टोमणा. सद्यस्थितीत काँग्रेस नेते manikrao kokate यांच्या या वक्तव्यावरती चांगलेच तुटून पडलेत. त्यांच्या मते शेतकऱ्यांना टार्गेट केलं जात आहे. आमदार सदाभाऊ खोत यांनीही कोकाटेंना फटकारलंय. ते म्हणाले त्यांचा हेतू वेगळा असेल, मात्र आता हेतू काही पण असो, शब्दांचा परिणाम काय होतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. शब्दाचं महत्त्व हे महाराष्ट्राची जनता ही चांगलीच जाणते. सद्यस्थितीत शेतकऱ्यांना या शब्दांनी दुखावलंय एवढं मात्र नक्की आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यांवर बोलताना कोकाटे यांनी जे शेतकऱ्यांना खडे बोल सुनावले होते, त्यानंतर राज्यभरात शेतकऱ्यांसह राजकीय वर्तुळातून देखील कृषी मंत्र्यांवर टीकेची झोड उठली होती. त्यामुळे अखेर कृषी मंत्री manikrao kokate यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली. मात्र मी शेतकऱ्यांबाबत असं वक्तव्य केलं नाही असं देखील कोकाटे यांनी म्हटलंय. तर एकंदरीत या सारवासारवीनंतर व्हिडिओच्या शेवटीला एवढंच सांगतो, शेतकरी संकटात आहे, महाराष्ट्राला अवकाळीचा फटका पडलाय, तातडीने नुकसानग्रस्त शेतकरी मदतीची मागणी करतोय, ती पूर्ण व्हायला हवी आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी अशी वक्तव्य येऊ नये हीच एक अपेक्षा लोकांकडून आणि विरोधकांकडून होते.
दरम्यान पाहत राहा prime time Maharashtra आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल आणि तुमचं जे मत असेल ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.